भारत सरकारद्वारा घेण्यात येणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम या विविध खेळांच्या निवड चाचण्या गेल्या काही दिवसात देशभर सुरू होत्या. यामध्ये सांगलीतील शांतीनगर व्यायाम मंडळाचा खेळाडू अभिषेक सुनील केंचे याची महाराष्ट्र कबड्डी संघात निवड झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथे जिल्हास्तरीय खेलो इंडिया निवड चाचणी नुकतीच पार पडली. यामध्ये सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संलग्न संघटनेचे 2 खेळाडू निवड चाचणीसाठी उपस्थित होते. यामध्ये 5 खेळाडूंची निवड करण्यात आली. त्यानंतर रत्नागिरी या ठिकाणी 5 जिल्ह्याच्या विभागीय निवड चाचणीमध्ये 5 खेळाडूंमध्ये अभिषेक केंचे याची निवड निश्चित झाली. त्यानंतर बालेवाडी जिल्हा पुणे या ठिकाणी Khelo India youth game Maharashtra संघाच्या निवडी पार पडल्या. यामध्ये अभिषेक केंचे याची अंतिम 12 खेळाडूंमध्ये 5व्या क्रमांकाला Khelo India youth games Maharashtra संघामध्ये निवड झाली. 25 एप्रिलपासून बालेवाडी पुणे येथे बिहार येथे होणाऱ्या कबड्डी स्पर्धेसाठी निवासी कॅम्प सुरू झाला. बिहार येथे 7वी खेलो इंडिया युथ गेम्स पार पडणार आहेत. अभिषेक या स्पर्धेमध्ये चांगला खेळ करेल असा विश्वास सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके आणि कार्यवाह नितीन शिंदे यांनी व्यक्त केला. अभिषेकला लहानपणापासून मंडळाचे कबड्डी प्रशिक्षक आकाश तिवडे, नितीन आवळे, गणेश चव्हाण, शेखर मोहिते, विशाल मोरे, लखन मोरे, आशिष मोहिते, सुदर्शन मद्रासी, नितीन मोरे, सूरज लोंढे आदींचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अभिषेक यास सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व कबड्डी प्रशिक्षक, कबड्डी खेळाडू आणि क्रीडाप्रेमी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं जो खेलो इंडियाच्या ज्या स्पर्धा गेले 15 दिवस त्याची सिलेक्शन ट्रायल पुन्हा रत्नागिरी व सांगली येथे पार पडल्या. यामधून आपल्या सांगली जिल्ह्याचा खेळाडू केंचे, अभिषेक केंचे या मुलाचं सिलेक्शन ट्रायलला बालेवाडी इथं झालं होतं. त्या ठिकाणी अत्यंत टफ सिलेक्शन असतानासुद्धा ह्या पोराचा अत्यंत चांगला परफॉर्मन्स बघून सांगली खेलो इंडियाचे जे सिलेक्टर आहेत, जे मान्यवर सिलेक्टर होते, उदाहरणार्थ अर्जुन पुरस्कार विजेते, शासनाचे अधिकारी, यांनी अंतिम 12मध्ये याची निवड करून एक सांगली जिल्ह्यातला एक चांगली सुवर्ण संधी प्राप्त करून दिली. आणि हा पण खेळाडूंना तिथं निवड आपले खेळाडूच्या वतीनं आपली धमक दाखवून आपली निवड कशी सार्थ होईल आणि पुढं त्याला 12मध्ये खेळायचा म्हणजे तो इनमध्ये असेल असं मला वाटतं आहे, कारण त्याला कवर टाकतोय तो, म्हणजे इनमध्ये तो खेळाडू राहील. आणि ह्या सगळ्या त्याच्या निवडीमध्ये आमच्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, कार्याध्यक्ष दिनकर तात्या पाटील, तसेच आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी व त्यांच्या व्यायाम संस्थेचे सुद्धा पदाधिकारी यांनी सगळ्यांनी कष्ट घेतले व या निवडीला त्यांनी साथ दिली. त्याबद्दल सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने त्याचे हार्दिक अभिनंदन.